आणि आता बातमी आहे दहशतवादी हल्ल्यासंदर्भात. पाकड्यांची सीमेवर कुरघोडी सुरूच आहे. नौशेरा, सुंदरबनी, अखनूर सेक्टरमध्ये गोळीबार करण्यात आलाय. पाकिस्तानी लष्कराच्या चौक्यांवरुन विनाकारण गोळीबार करण्यात आलेला आहे. तर भारतीय लष्कराकडूनही जोरदार चोख प्रत्युत्तर या पाकड्यांना देण्यात येत आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकडे वारंवार कुरघोडी करताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान पाकड्यांविरोधात भारतात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. तिन्ही दलाच्या सैन्याला पूर्ण सूट दिल्याचं मोदी म्हणतायत. सैन्यानं वेळ आणि टार्गेट ठरवावं असंही मोदींनी म्हटलेलं आहे. दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर देणार असल्याचं मोदी म्हणालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकड्यांना थेट इशारा दिला आहे. सैन्यावर माझा पूर्ण विश्वास असल्याचंही मोदी म्हणतायत. निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे यांनी जय महाराष्ट्रकडे भूमिका मांडली आहे, पाहूयात.
यामधला निर्णय जर मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण भारतासमोर येत असेल, जनतेसमोर त्या ठिकाणी येत असेल, तर एक प्रकारे नरेंद्र मोदी यांची जी राजकीय इमेज आहे, छप्पन इंच छातीवाला नेता, एक प्रकारे जे आहे कुठल्याही सुरक्षिततेशी संबंधित, टेररिझमशी संबंधित झिरो टॉलरन्स अशी भूमिका आमची आहे. मग त्यांची ही जी इमेज क्रिएट झालेली आहे त्या इमेजला कुठेही तडा न जाऊ देता खऱ्या अर्थानं पॉझिटिव्हली ती सुद्धा इमेज त्यांनी पुढे त्या ठिकाणी या विधानाच्या माध्यमातून आणलेली आहे की जर गरज पडली तर आम्ही आरपारची लढाई करण्यासाठी सुद्धा तयार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमच्या सुरक्षा दलांना, आमच्या आर्म्ड फोर्सेसला पूर्णतः सूट दिलेली आहे. एकाच दगडात माझ्या मते राजकीय हेतू पॉझिटिव्ह आहे, त्यात काही चुकीचं नाहीये आणि त्याचबरोबर सामरिक हेतू तो विश्वास आपण आर्म्ड फोर्सेसवर त्या ठिकाणी दाखवलेला आहे.
आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
आपली पॉलिटिकल will निश्चितपणे अशी आहे की पाकिस्तानला निश्चितपणे जशाच तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे. पहलगामच्या हल्ल्यामधले जे सगळे दहशतवादी आहेत त्यांना धडा शिकवला गेला पाहिजे, त्याचे जे पाठीराखे आहेत त्यांना धडा शिकवला गेला पाहिजे आणि भविष्यामध्ये अशा घडामोडी घडायला नको यासाठी एक अत्यंत प्रखर राजकीय इच्छाशक्ती लागते. ती राजकीय इच्छाशक्ती आज अभिव्यक्त झाली, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. आणि त्यानंतर आपण आपल्या सैन्य दलाला या बाबतीमधलं जे ऑपरेशनल फ्रीडम हा जो शब्द वापरला गेलेला आहे तो दिला आपण आहे. त्यामुळे आता पूर्णपणे सैन्य दलांनी हे निर्धारित करायचं आहे की वेळ त्यांना ठरवायची आहे, टार्गेट त्यांना ठरवायचे आहेत आणि आता त्यांना ह्या सगळ्या बाबीमध्ये मुभा आहे. कोणत्याही प्रकारचं राजकीय अडथळा आता त्यांच्यामध्ये नसेल. हा आजच्या ह्या पंतप्रधानांच्या मेसेजचा जो अर्थ आहे तो हा अर्थ आहे. त्यामुळे आता इथून पुढे आपलं लष्कर हे सूत्र आपल्या हातामध्ये घेईल आणि त्या दृष्टिकोनातनं पुढची लाईन ऑफ ऍक्शन घेतली जाईल.